अभिषेक रेखा ठोकळे, राहणार उत्तमनगर, वय नऊ, कोल्हापूर चाळ असे मयत बालकाचे नाव आहे. तो इयत्ता चौथीमध्ये शाळेत शिकत होता. लोहमार्ग दुहेरीकरण कामासाठी मिरज लोहमार्ग कर्षण डेपोजवळ मुरूम उत्खनन केले जात आहे. सुमारे पंधरा ते वीस फूट खोल खणलेल्या या खड्ड्यामध्ये पाणी साचले असून आज शाळेत न जाता मित्रांच्या सोबत अभिषेक हा नऊ वर्षाचा बालक खेळायला गेला होता. खड्ड्यात साचलेल्या पाण्यात अभिषेक पडून बुडाल्यानंतर त्याच्यासोबत गेलेल्या मित्रांनी घरी येऊन त्याची माहिती दिली. आसपासच्या तरुणांनी सदर घटनास्थळी धाव घेऊन खड्ड्यात उतरून अभिषेकचा शोध घेतला. त्याला पाण्यातून बाहेर काढून मिरज शासकीय येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले, पण उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. या घटनेमुळे आरपीआय पक्षाचे कार्यकर्ते संतप्त झाले असून लोहमार्ग विभागाला धोकादायक खड्डे करू नये अशी वारंवार मागणी केली होती. आज हे खड्डे मृत्यूचे सापळे बनले आहेत. या बालकांच्या मृत्यूला लोहमार्ग प्रशासन आणि ठेकेदार जबाबदार असून सदर ठेकेदार आणि अधिकाऱ्यांचा गुन्हा दाखल करून पीडित कुटुंबांना आर्थिक मदत देण्याची मागणी केली आहे. अन्यथा आरपीआयकडून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा I T सेलचे जिल्हा अध्यक्ष योगेंद्र कांबळे यांनी दिला आहे.